नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, वन्य प्राण्यांमुळे शेती पिकांचे होणारे नुकसान, पशुधनावर होणारे हल्ले, त्यामुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोलर कुंपणची मागणी मोठ्या प्रमाणावर केली जात होती. हीच मागणी विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडण्यात आलेली आहे. या अनुषंगाने वनमंत्री गणेश नाईक यांच्या माध्यमातून सोलर कुंपण योजनेसाठी 100% अनुदान देण्याची घोषणा देखील करण्यात आली आहे. गेल्या सरकारमध्ये सोलर कुंपण योजना राबविण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती. तसेच शेतकऱ्यांना सोलर कुंपण देखील उपलब्ध करून देण्यात येत होते. अनेक अडथळे या योजनेमध्ये पाहायला मिळाले. यापूर्वी या योजनेमध्ये 75% अनुदान म्हणजेच जवळपास 15,000 रुपयांचं अनुदान मिळत होतं. मात्र आता हे अनुदान थेट 100% मिळणार असून शेतकऱ्यांना 20,000 रुपयांपर्यंत अनुदान देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. एकंदरीत श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सोलर कुंपण योजना देण्याची सोलर कुंपण देण्याची बाब समाविष्ट करण्यात आली आहे. ही योजना पात्र महाराष्ट्रातील काही निवडक गावांमध्ये राबवली जाणार आहे. वनालगतची जी काही क्षेत्र आहेत अशा क्षेत्रातील गावातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येत आहे. अशा गावांची यादी वेळोवेळी शासनाकडून प्रसारित करण्यात येते. प्रत्येक वर्षी या यादीमध्ये काही नवीन गावांचा देखील समावेश करण्यात येतो. सरकारच्या महाडीबीटी पोर्टलवर जाऊन आपल्याला लॉग इन IDद्वारे लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर अर्ज करामध्ये गेल्यानंतर आपल्याला खाली सौर कुंपण योजना अशी बाब दाखवली जाईल. या बाबीवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अर्ज भरत असताना जर तुमचं गाव या योजनेअंतर्गत समाविष्ट असेल तरच या अंतर्गत तुम्हाला अर्ज सबमिट करता येणार आहे. जी गावं या योजनेअंतर्गत समाविष्ट आहेत त्या गावातील शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.